साकोली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी इच्छुक असलेले डॉक्टर सोमदत्त करंजीकर यांनी त्यांच्या विकासात्मक योजना मीडियासमोर मांडल्या आहे. त्यांनी सांगितले की त्यांचा प्राथमिक उद्देश हा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधणे आहे.
विधानसभेच्या निवडणुकीची चाहूल लागलेली आहे आणि साकोलीमधनं तुम्ही भाजपचे संभावित उमेदवार आहेत. कुठले मुद्दे आहेत की तुम्ही ते घेऊन मतदान पुढे जात आहेत?
बरोबर. आपल्याला माहिती आहे की आता साकोली विधानसभेची निवडणूक येत आहे आणि कुठला मुद्दा हे मला प्रकर्षाने सांगायची गरज नाही, कारण की विकासाचा मुद्दा हा इथे सगळ्यात मोठा मुद्दा आहे हे आपल्याला पण माहिती असेल. आणि आपण आता 2024 मध्ये आहे साहेब, पाहिजे तसा विकास या क्षेत्राचा झाला नाही. मोठमोठे नेते इथून राहिले तरी पण इथल्या मुलांमध्ये चांगलं टॅलेंट आहे, जगभर ते चांगलं आपल्या टॅलेंटचं प्रदर्शन करतात, परंतु नोकरी धंदा पाहिजे असेल तर त्यांना इथून बाहेरच जावं लागतं. पलायन हा शब्द वापरावा लागत आहे मला, इथून त्यांना पलायनच करावं लागत आहे, तेव्हाच ते आपल्या पायावरती बाहेर जाऊन नीट उभे राहतात. त्याच्यामुळे विकासाचा हा मुद्दा आहे. त्याचाच एक सब मुद्दा म्हणजे जे आपले पारंपरिक उद्योग इथे आहे, जंगल आहे, नवेगाव नागझिरा इथे आहे, पण ज्या प्रकारे पर्यटन वाढायला पाहिजे होतं, म्हणजे आजच मी गाईड असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोललो, ताडोब्यातला गाईड वर्षाला कमवतो 5 ते 6 लाख, आमच्या इकडचा 25 ते 30 हजार, कारण पाहिजे तसं पर्यटन इथे झालं नाही. फॉरेस्ट विभागाला घेऊन ते करता येतं. नंतर लाख असो, कॉपर असो, आमचा कोसा असो, हे भारतभर प्रसिद्ध होतं आणि ते आता लोप पावत चाललं आहे. या गोष्टींना नीट मार्केटिंग करून यांची आणि एक्सपोर्ट करून या गोष्टींचा इथे फायदा घेऊन इथली इकॉनॉमी वाढवायची. दुग्ध उत्पादक शेतकरी आपल्या इथे मोठ्या प्रमाणात आहे. आता नवीन नवीन प्रकारचे टेक्नॉलॉजी आल्या, म्हणजे तुमची 4-5 लिटर गाय दूध देणारी पण गाय असेल, पण एम्ब्रिओ ट्रान्सप्लांटनी हायब्रिड गायीच्या गर्भाशयात 7 दिवसांचं टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे त्यात ट्रान्सप्लांट होऊ शकते आणि त्याच्यातून म्हणजे प्युअर ब्रीड तिच्या पोटातून निघेल. 22 लिटर 25 लिटर देणारे साहिवाल असो, गीर असो, त्याचा वर्कशॉप मी आता पुढच्या आठवड्यात इथे ठेवला आहे आणि आम्ही त्याचे जवळपास एक 15 एक पहिल्या टप्प्यांमध्ये आम्ही ते ट्रान्सप्लांट पण इथे करणार आहे. तर पाहिजे तसा विकास म्हणजे आपण म्हणतो राईट टू एज्युकेशन आणि बाकी सगळे जे आपले अधिकार आहेत, तर राईट टू डेव्हलपमेंट का नाही? विकासाचा पण आमचा साकोलीवासियांचा अधिकार आहे आणि तो कुठेतरी मिळत नाहीये, हा सगळ्यात मोठा इथे मुद्दा आहे.
विद्यमान आमदार नाना पटोले जी आहेत, आता विधानसभेमध्ये त्यांना संभाव्य मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट केलं जात आहे, परंतु विद्यमान आमदार असताना त्यांनी साकोलीचा विकास केलेला आहे का?
सन्माननीय नानाभाऊ पटोले आमचे काकाजी आहेत, त्यांच्याबद्दल फार सन्मान आहे मला. माणूस म्हणून अतिशय चांगलं माझं त्यांच्याबद्दल मत आहे. परंतु राजकीय क्षेत्रात ते ज्या उंचीवरती गेले त्या उंचीवरती राहत असताना ते खूप काही या क्षेत्रासाठी करत होते, करू शकत होते, पण तसं झालं नाही असं मला वाटतं.
काय राहणार तुमचं म्हणजे एकंदरीत या विजयाचं समीकरण काय राहणार?
ह्या विजय फक्त माझ्या एकट्याचा नाही राहणार, हा संपूर्ण साकोलीचाच विजय राहणार आहे. आमच्या लाखांदूर, लाखनी, साकोलीतल्या लोकांनी यावेळेस परिवर्तन करायचं आहे हे निश्चित केलं आहे आणि परिवर्तन होईल. त्यामुळे हा संपूर्ण तिन्ही तालुक्याच्या जनतेचा हा विजय राहील. आणि आपण बघतो की कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजीमध्ये एवढे बदलाव होत आहेत, आपण कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीमध्ये, म्हणजे तुम्ही माझे रेकॉर्डिंग करत आहे आणि तिकडे तुमच्या चॅनलवर लाईव्ह चाललं आहे, तर राजकारणामध्ये नाविन्यपूर्णता का नको? राजकारणामध्ये युवकांचे प्रश्न पुढे मांडून, म्हणजे आधी 40 वर्षांपहिले जे विषय होते, मुद्दे होते, ते 20 वर्ष आधीचे नव्हते आणि जे 5 वर्ष आधी होते ते आता नाही. राजकारण कशासाठी आहे तर पुढच्या पिढीसाठी आपण काय करू शकू त्याच्यासाठी आहे. म्हणजे आता तर असं म्हणता येईल की मागची 1.5 पिढ्या जवळपास त्यांना ज्या अपॉर्च्युनिटीज पाहिजे होत्या त्या देऊ शकलो नाही आपण. तर पुढच्या पिढ्यांसाठी काय करता येईल त्याचा विचार करायचा आहे. त्यासाठी लोकांनी परिवर्तन करायचं हे निश्चित केलं आणि ते होईल आणि हा जनतेचाच विजय राहील.
जनतेने आपल्याला का म्हणून निवडलं असं एखादे ठोस कार्य सांगा की जनता आपल्याला प्रभावित झाली.
बरोबर आहे. माझे आजोबा इथे भंडारा जिल्ह्यातले पहिले शेतीनिष्ठ शेतकरी. धानाच्या शेतीसाठी दुबार पेरणीचे ते इथे पायोनियर जनक म्हणून ओळखले जातात. त्यांना तसे राज्य शासनाचे आणि बाकी पुरस्कार मिळाले. वडिलांनी शून्यातून इथे शिक्षण क्षेत्रात मोठं काम केलं. हजारो विद्यार्थी आमचे आता भारतात, जगात वेगवेगळ्या क्षेत्रात, म्हणजे सरकारी नोकऱ्या असो, त्याच्यानंतर प्रायव्हेट ठिकाणी असो, विदेशात असो, राजकारणात असो, चांगल्या ठिकाणी आहे. त्या प्रकारे आम्ही समाजाची सेवा केली. माझं इंडस्ट्रीयल इंजिनिअरिंगचं बॅकग्राऊंड आहे आणि हे सगळं आम्ही काहीतरी मिळेल या आशेने नाही, पण बाबांना आणि मला समाजसेवेची आवड आहे म्हणून बाबांनी वेगवेगळ्या साहित्य संमेलनं असो, त्याच्यानंतर मी जे काही सामाजिक सांस्कृतिक इथे करू शकतो, म्हणजे युवकांसाठी क्रिकेट टुर्नामेंट, कबड्डी असो, कारण ह्या चांगल्या गोष्टी युवक करतील तर वाईट गोष्टींपासून दूर राहतील. आता आपण गणेशोत्सव सुरू आहे, भंडारा जिल्ह्यातली सगळ्यात मोठी सार्वजनिक गणेशोत्सव स्पर्धा, म्हणजे चांगल्या गोष्टींचा कसं तिथे युवकांनी त्यांना सम्मिलित करायचं आणि जे काही कुप्रकार आले असतील त्यापासून दूर राहायचं, यासाठी ती स्पर्धा. मागे एक भजन मंडळी जे आहेत ते कलावंत आहेत बेसिकली आणि देवाचं नामजप करतात. त्यांना कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळण्यासाठी जवळपास 210 मंडळांना आम्ही प्लॅटफॉर्म दिलं, वेगवेगळे बक्षिसं दिले. असे वेगवेगळे सामाजिक सांस्कृतिक कामं सुरू असतात. आरोग्य क्षेत्रामध्ये मला सांगायला फार अभिमान वाटतो की आतापर्यंत 12,000च्या वर निशुल्क चष्मे वाटप आणि 5,000च्या वर निशुल्क मोतियाबिंदूचे ऑपरेशन माझ्या माध्यमातून इथे झाले आहेत. तर ही समाज
डॉक्टर करंजीकर म्हणाले, आम्ही शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा आणि रोजगार निर्मितीवर विशेष लक्ष देणार आहोत. आमच्या योजनांमध्ये नवीन शाळा, आरोग्य केंद्रे, रस्ते आणि उद्योगांमध्ये गुंतवणूक यांचा समावेश आहे. ते पुढे म्हणाले की आम्ही ग्रामीण भागाच्या समस्यांवर लक्ष देऊन त्यांचे त्वरित समाधान करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आरोग्य क्षेत्रामध्ये मला सांगायला फार अभिमान वाटतो की आतापर्यंत 12,000च्या वर निशुल्क चष्मे वाटप आणि 5,000च्या वर निशुल्क मोतियाबिंदूचे ऑपरेशन माझ्या माध्यमातून इथे झाले आहेत. तर ही समाजसेवे करत असताना मला लोकांकडूनच वारंवार म्हणण्यात येतं की बा हे तुम्ही राजकारणात यावं, कारण की आता मी कुठे बोरवेल दिली असेल, कुठे सभामंडप दिलं असेल, पण ती बोरवेल देऊन त्या क्षेत्राचा काही सिंचनाचा प्रश्न सुटत नाही. त्यामुळे सिंचनाचा प्रश्न सोडवायचा असेल तर सुशिक्षित लोकांनी समोर यावं. आणि आता आपण बाहेर ग्राउंडवरती इथे विद्यार्थी खेळत आहात, आत्ता ऑलिम्पिक झालं, म्हणजे अगदी इतकी साधीशी गोष्ट तुम्हाला बघायला मिळेल. आता तिथे जे पोलीस पूर्व प्रशिक्षण किंवा भरतीपूर्व प्रशिक्षण मुलं करायचे आणि रोज धावायचे, व्यायाम करायचे, आताही करतात. जॅव्हलिन थ्रो करणाऱ्यांची संख्या वाढली, तुम्ही बघा तिथे. का बरं? कारण नीरज चोपडाने तिथे पदक आणलं. तर एक माणूस काही करतो सकारात्मक, ते पाहून बाकीच्यांची पण त्या सकारात्मक गोष्टी करायची इच्छा होते. आणि म्हणून इथे युवा पिढीला एक मार्गदर्शन व्हावं त्यासाठी मी या संधी मिळाल्यास मी या संधीचं सोनं करेन.
पक्षाने जर आपल्यावर विश्वास टाकला नाही तर समोरची भूमिका काय?
मला पूर्ण विश्वास आहे की आमचा भारतीय जनता पक्ष यावेळेस मला इथून तिकीट देईल आणि नक्की भारतीय जनता पक्ष महायुतीची चा उमेदवार म्हणून मी निवडून येईल आणि महाराष्ट्रात पण महायुतीची सरकार येईल.
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा आपल्याला दिलेला अधिकार आहे. कशाचा अधिकार आहे की आपणच हे सरकार चालवतो आणि त्यासाठी 5 वर्ष कोणाला निवडून देतो, ते लोक मग सभागृहात जाऊन टॅक्स पेयर्सच्या पैशाचा कसं विनियोग करायचा याचा विचार करतात. म्हणजे बेसिकली सरकार कोण चालवते? आपणच चालवतो. त्यामुळे आपल्या पुढच्या पिढीसाठी आपली काय व्हिजन आहे याचा विचार करावा आणि त्यानुसार मतदान करावं असं माझं आव्हान आहे.